नमस्कार, आज आपण कोकणातल्या पद्धतीने चुलीवर भाजलेल्या वांग्याचं भरीत बनवणार आहोत. इथे मी एक छान मोठं वांगं भरीत बनवण्यासाठी घेतलं आहे. आता या वांग्याला सर्व बाजूनी तेल लावून घेतलंय. चुलीतील विस्तवावर हे वांगं मी आता सर्व बाजूनी खरपूस भाजून घेणार आहे. इथे तुम्हाला दिसेल की हे वांगं चुलीमध्ये व्यवस्थित भाजून निघालं आहे. वांगं थोडं थंड झाल्यावर चुलीमध्ये खमंग भाजलेल्या वांग्याचा गर एका बाउलमध्ये काढून घेतला. अर्धी वाटी ओलं खोबरं, 3 ओल्या मिरच्या, 5 ते 6 काळी मिरी आणि थोडासा उभा कांदा आपण वाटून घेऊया. वांग्यामध्ये मिक्स करण्यासाठी दही, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आपल्याला लागेल. काढून घेतलेला वांग्याचा गर हाताने कुस्करून घेतला. त्यानंतर त्यामध्ये दही घातलं, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मिरची खोबऱ्याचं वाटण, अर्धा चमचा मीठ आणि चवीपुरती साखर घातली. आता हे सर्व छान मिक्स करून एकजीव करून घेऊया. इथे आपलं खमंग असं वांग्याचं भरीत तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.